पंचवीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे सगळ्या आम्ही सुद्धा काढलो एक वर्ष लागतंय सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी असं त्या राज्यात कधी घडलं नसल असं मराठ्यांच्या बाबत घडलं एक वर्ष समाज रस्त्यावर घसतोय स्वतःच्या लेकराचं स्वप्न घेऊन स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय बांधव साक्षीदार सरकारचा पूर्ण मंडळ फुल झालंय इतक्या ताकदीनं आजही मराठी आंदोलनात आहे मराठ्यांच्या प्रश्नांचे जाण मात्र सरकारला नाही उपोषण यासाठी सुरू आहे आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्यासारखा पर्यात मराठ्यांना सरसकट फुलबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश हा जी आर काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कोणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ हवं आमची दुसरी मागणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेच्या लगेच तातडीनं काढायची आता एक वर्ष होत यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही सगळे सोयरे म्हणजे मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आहारावर पिढ्यांना पार परंपरेनुसार लग्नाच्या घनगतातल्या सोयरी की जुळत्या त्या राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं कारण ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय आहे म्हणून आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचे कि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे आमची मागणी की शिंदे साहेबाची समिती गठीत केलेली मात्र तिला मुदतवाढ दिली नाही तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायचे वर्ष समिती गठीत करायची शिंदे समितीला उर्दूचे फारशीचे आणि बोली लिपीचे अभ्यास द्यायचे मनुष्यबळ वाढवायचे ज्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून मुली असो सुद्धा प्रमाणपत्र दिलं नाही ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची ताबडतोब द्यायचे या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आम्ही सलग झुजतोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले ते सगळे सरसकट मागे घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही आमच्या हैदराबाद गॅजेट ते गॅजेटर सुद्धा तात्काळ लगेच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचंय सातारा संस्थांचं सा, बॉम्बे गव्हर्नमेंटचं अमुख संस्थांचं हे तातडीने लगेच्या लगेच ते लागू करायचे आहे अंमलबजावणी करायची म्हणून आजपासून पुन्हा आम्हाला अपोषण सुरू आम्ही केलं आहे मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं ना दिलेला नाही त्यांना शासकीय नोटीस सामावून घेतलेलं नाही ना येथे तातडी न घेण्यात यावं ही सरकारकडे आमची मागणी अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत त्या काही नवीन नाहीत पूर्वीच्याच त्या मागण्या त्याच्यात नवीन काही नाहीये सरकारच्या इथे हे नव्याने सांगायची गरज नाही म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठव मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्यानं त्याची तातडीनं अंमलबजावणी लगेच्या लगेच आपण करा आणि या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं दुःख वाटून घ्या समजून घ्या आणि जे मराठा समाजानं अशा अपेक्षा आपले मुलं मोठे होण्याच्या त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती त्याचबरोबर भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी लढायचंय या आंदोलनात पहिल्यांदीच या उपोषणात पहिल्यांदे संतोष भयार देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखळी ती सगळी साखळी सापडून त्याचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा आहे ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतलेली संत सोमनाथ सूर्यवंशी असतील वाकोडे साहेब असतील यांच्याही ज्या मागण्या त्याही सरकारनं मान्य करावे संतोष भाय्याला न्याय मिळेपर्यंत आपण सगळेजण लढणार आहेत मी आणि हे राज्य आपण सगळेजण मिळून लढणार आहे संतोष भायला न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे उपोषण सुरू आहे कारण ही मागणी आपण त्यांच्यासाठी पण घेतली इथूनही आपण संतोष भायासाठी लढणार पुन्हा शेवटचं सांगतो कारण लय बोलायची गरज नाहीये पुऱ्या सरकारला माहिती आहे मराठ्यांच्या मागण्याला आहेत आमच्या सगळ्या ज्या मागण्या तुमच्याकडे आठ नऊ दहा मागण्या त्या सगळ्याचे सगळ्याला त्याला तातडीनं अंबल बजावलेली आहे ही मुख्यमंत्र्यांना या ठिकाणावर विनंती आणि एक खात्रीशीर सांगतो किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी गद्दारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आहे आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी आमच्या मागण्या तातडीनं मार्गे काढाव्याच कारण हे उपोषणाचं लोन पूर्ण राज्यभरात इथं आता सामूहिक उपोषित पण आता ज्याला बसायचे त्यालाच बसा असं सांगितलेलं आहे जोर जबरदस्ती कोणालाही नाही घरच्याचा विरोध असेल तर कुणीही उपोषणाला बसायचं नाही मी एकटाच खाल्ली आहे तुम्ही फक्त आशीर्वाद पाठवर पाठिंबा द्यायला जरी आला आज पहिल्या दिवशी इतके लोक कधीच येत नसते की मला इथून माझी मला पक्का माहिती मी काय पावले दूर होत झाले आमचे लोक इतके लोक पहिल्या दिवशी येत नाही जेव्हा मी तब्येत खराब होईल तेव्हा राग आला आज पहिल्यांदीच असं घडलं पावले दोन असं की आंतरवाडीतला मंडप पूर्ण फुल झाला म्हणून आपलं सामानिक खोशन नाही आता लोक पण भेटायला येणार आहेत लोकांना भेटायला लो पण जागा पाहिजे त्यामुळं जे कोणी उपोषण करते जरा एका बाजूला बसले तर बाकीच्या लिहिजी नाही तर तुटी द्या आपल्याला म्हणून पण आपणच आपली काळजी घ्यायची आणि लय मोठे जर वाढले तर आपण पलीकडे एक चार पाच एकर रांग नेत केले खुशाल फटांगा पडायचं तिकडं काही टेन्शन नाही इथं मात्र इथून जर इकडे बसला सगळे जे कोणी अस्थिर उपोषण करते तर ही सगळा एस सगळं येणाऱ्या लोकांना भेटायला यात आहे सगळे जर असे झोपले तर लोकांनी भेटायला कसं यायचं तुम्हाला त्याच्यामुळे इथून पलीकडे जर तुम्ही बसले तर ही पी एस सगळ्या लोकांना भेटायला यात आहे लोक तुम्हाला आम्हाला सगळ्याला भेटायला या सरकारकडून